आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
पुन्हा पुन्हा तिची नजर तिकडेच जात होती. पण यावेळी जेव्हा तिने त्या दिशेला पाहिलं तेव्हा मात्र तो गायब होता. जय आणि ती मुलगी तिथेच होते, फक्त शिवा नव्हता. ती इकडे तिकडे बघू लागली, पण आता तिला तो कुठेच दिसला नाही. कुठे गेला हा? आता तर इथेच होता. तारा पुन्हा त्या दिशेला बघत मनातच म्हणाली. काहीच, मी आलो दोन मिनिटात, you continue. असं म्हणत अखिल उठला आणि वॉशरूमच्या दिशेने गेला. वॉशरूम मध्ये येताच त्याला समोर बेसिन मध्ये हात धुताना शिवा दिसला. तसा तो जागेवर थांबला. हा सायको इकडे पण आला. हा मला स्टॉक तर करत नाहीये ना? अखिल आरशातल्या शिवाच्या प्रतिबिंबाकडे बघत म्हणाला. तितक्यात शिवा पाठीमागे वळला. त्याने पण जेव्हा अखिलला पाहिलं तेव्हा त्याचे डोळे पुन्हा रागाने भरले. शिवा त्याला खुन्नस देत तिथून क्रॉस करून निघून गेला. तो जाताच अखिलने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. या माणसाचा नक्की काय प्रॉब्लेम आहे? मला तर वाटतंय हा एखाद्या वेड्यांच्या हॉस्पिटलमधून पळून आलाय. माझं काही घेणं ना देणं, उगीचच खुन्नस देतोय. अखिल स्वतःशीच बडबडला. डेझर्टमध्ये काय घेणार तुम्ही? शिवा त्याच्या जागेवर बसत म्हणाला. मला आईस्क्रीम चालेल, पूजा म्हणाली. शिवाने परत मेनू कार्ड पाहिलं. यार, यांच्याकडे शिरा नाहीये. शिवा डेझर्ट लिस्ट चेक करत म्हणाला. शिव प्लीज यार, don't tell me की तुझं शिरा खाण्याचं भूत अजून उतरलं नाहीये. तुझ्यासाठी नेहमी मला टिफिनमध्ये शिरा बनवून आणावा लागायचा. मॉमला तर अजून आठवण येते माहितीये, पूजा म्हणाली.
काय सांगतेस काय? काकूंना सांग मी उद्याच येतोय त्यांच्या हातचा शिरा खायला. शिवा बत्तीशी दाखवत म्हणाला. तसं पूजाने डोक्याला हात लावला. ए बाबा, तू नको येऊस, त्यापेक्षा मीच येते तुझ्या घरी. आमची फॅमिली खूप मोठी आहे, कोणी गेस्ट आलं की सगळे घेरा करून बसतात आणि मग ज्याला बोलायचंय त्याला बोलायला वेळच मिळत नाही. सो तू मला ऍड्रेस दे, मीच शिरा घेऊन येते तुझ्यासाठी, म्हणजे आपल्याला निवांत बोलता सुद्धा येईल. पूजा म्हणाली. नो प्रॉब्लेम, कधीही ये, पण येताना शिरा आणायला विसरू नकोस हा, नाहीतर घरात घेणार नाही मी तुला. शिवा म्हणाला. हो रे बाबा. पूजा त्याच्या समोर दोन्ही हात जोडत म्हणाली. बरं मी आलेच हँडवॉश करून, असं म्हणत पूजा उठली आणि वॉशरूमला निघून गेली. शिवाने पण डेझर्ट लिस्ट चेक केली आणि वेटरला बोलवून त्यांनी डेझर्टची ऑर्डर दिली. जयला कोणाचा तरी फोन आला तसा तो बाजूला जाऊन फोनवर बोलू लागला. शिवा उगीचच इकडे तिकडे बघत होता. अचानक एका दिशेला त्याची नजर गेली आणि समोरचं दृश्य बघून आता तर तो शॉक झाला होता. टीटू यार, अजूनही लहान मुलांसारखा आईस्क्रीम खातेस? असं खातात का आईस्क्रीम? अखिल टिश्यू पेपरने तिच्या ओठांजवळ लागलेला आईस्क्रीम पुसत म्हणाला. पण ते बघून आता इकडे शिवाच्या हातांच्या नसा ताट झाल्या. मी या झेंडूला जिवंत सोडणार नाहीये. हातापर्यंत पोचला होता तोपर्यंत ठीक होतं, पण आत्ता हा तिच्या ओठांपर्यंत जाऊन पोचलाय. याला तर मी दाखवतोच. दुसऱ्यांचेच काय, हा स्वतःचे ओठ पुसायच्या सुद्धा लायकीचा राहणार नाही. झिंगूर, तू तर गेला आता माझ्या हातून. शिवा त्या दोघांकडे बघत स्वतःशीच म्हणाला. तितक्यात जय आणि पूजा परत आले, त्यामुळे त्याने ओठांवर जबरदस्ती स्माईल आणली. पण त्या दोघांना एकत्र बघून त्याच्या मनात जाळ उठला होता. त्या तिघांची ऑर्डर आली तसं त्यांनी आपापले आईस्क्रीम संपवले. इकडे ताराला वाटलं शिवा निघून गेला, त्यामुळे तिने परत त्या टेबलकडे पाहिलंच नाही. आता त्यांचा ग्रुप गप्पा मारत होता. अखिल तारा शेजारीच बसला होता.
हसता हसता तो तिच्या खांद्यावर हात ठेवायचा आणि ते बघून इकडे शिवा उगीचच पेटून उठायचा. पूजा आणि जय बोलत होते, पण यावेळी मात्र शिवाचं त्या दोघांकडे लक्षच नव्हतं. त्याचं सगळं लक्ष तारा आणि अखिलकडेच होतं. त्या दोघांना इतकं क्लोज बघून त्याच्या अंगाची लाही लाही होत होती.
चला मग निघायचं का आता?
जय म्हणाला. तेव्हा कुठे शिवाने त्या दोघांवरची नजर हटवली. हो, मला पण आता निघायला हवं. शिव, हा माझा नवीन नंबर आहे, यावर तू ॲड्रेस मेसेज करून ठेव. उद्या येते मी तुझ्या घरी, पूजा म्हणाली. शिवाने तो नंबर सेव्ह करून घेतला आणि त्यावर तिला त्याचा ॲड्रेस मेसेज केला. जयने वेटरकडून बिल मागवून घेतलं आणि बिल पे करून ते तिघेही हॉटेलच्या बाहेर आले. भारी वाटलं यार, खूप दिवसातून तुम्हाला भेटून, पूजा म्हणाली.
हो ना,
शिवा म्हणाला. पण त्याचं लक्ष हॉटेलच्या गेटकडेच होतं. तारा कधी बाहेर येते याचीच तो वाट बघत होता. जय, तुझं घर माझ्याच रूटने येतं, तू प्लीज मला ड्रॉप करशील? ऍक्च्युली मी फॅमिली सोबत आले होते ना, त्यामुळे गाडी घरी निघून गेले आणि आता इतक्या गर्दीत मला नाही वाटत कॅब वेळेवर मिळेल. सो प्लीज तू मला ड्रॉप करशील? पूजा जयकडे बघून म्हणाली. त्यावर जयने पण होकार दिला. चल शिव, बाय, गुड नाईट, असं म्हणत पूजाने परत त्याला मिठी मारली. त्याने पण फॉर्मली तिला हग केला. पण त्याचा बॅड लक असा की जेव्हा त्याने पूजाला मिठी मारली नेमकं तेव्हाच तारा आणि तिची गँग हॉटेलच्या गेटमधून बाहेर आले. अखिल बिल पे करण्यासाठी अजूनही आत होता. तारा आणि तिच्यासोबत दोन मुली अशा तिघी जणी बाहेर आल्या होत्या. पण जेव्हा ताराने त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहिलं होतं तेव्हा तिच्या हाताची प्रत्येक नस ताठ झाली, डोळ्यात अंगार उतरला, त्याच्यावरचा राग अजून जास्त वाढला. शिवाचा निरोप घेऊन पूजा आणि जय निघून गेले. हे दोघे जाता शिवाने परत हॉटेलच्या गेटकडे पाहिलं तर यावेळी नेमकी तारा त्याच्याकडेच बघत होती. दोघांची नजरानजर झाली. तसे दोघेही एकमेकांकडे खुन्नस देऊन बघू लागले.
त्याला याचा राग आला होता की अखिल सोबत ती जरा जास्तच क्लोज होत होती आणि ती शिवाला पूजाच्या मिठीत पाहून संतापली होती.
मी साधा हात लावलेला चालत नाही हिला, आणि बघावं तेव्हा त्या झेंडूच्या गळ्यात गळे घालून पडलेली असते.
तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. बोलायला किती मोठ्या मोठ्या बाता मारतो. फॅमिली वाचवण्यासाठी लग्न माझ्यासोबत करायचंय आणि इकडे दुसऱ्या मुलींसोबत मजा मारत फिरतोय. ब्लडी प्लेबॉय कुठला. आज तर मला स्वतःचीच लाज वाटते की मी अशा माणसाच्या प्रेमात पडले. यापेक्षा अक्की लाख पटीने चांगलाय. मैत्री सुद्धा किती प्रामाणिकपणे निभवतोय. तारा शिवाकडे बघून मनातच बोलत होती. हे तारा, चल भेटू लवकरच, बाय, गुड नाईट. त्या दोन मुलींपैकी एक म्हणाली. तेव्हा कुठे ताराने शिवावरची नजर हटवून त्या दोघींकडे पाहिलं. हो, गुड नाईट, बाय, तिने उत्तर दिलं. तशा त्या दोघीही निघून गेल्या.
चल निघायचं का आता आपण?
पाठीमागून अखिल म्हणाला. ताराने समोर पाहिलं तर यावेळी शिवा परत गायब झाला होता. हो, चल निघूया, ती पण सुस्कारा सोडत म्हणाली. तिला वाटलं तो निघून गेला.
चल बस.
अखिल डोक्यात हेल्मेट घालत म्हणाला. तसं तारा त्याच्या पाठीमागे बसली आणि तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. पण तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवलेला बघून शिवाच्या स्टेअरिंगवर असलेल्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. अखिलने बाईक स्टार्ट केली आणि ते दोघं तिथून निघाले. ते दोघं निघताच शिवाने पण त्याची कार स्टार्ट केली आणि तो त्यांचा पाठलाग करू लागला.
मनात तर येते आत्ताच्या आत्ता या झिंगूरची बाईक हवेत उडवावी, पण पाठीमागे ही सुस्कारा बसलेली आहे. ही उडाली तर भाई मला उडवेल.
तो समोरच्या दोघांकडे बघून एकटाच रागात बडबडत होता. काही वेळातच अखिलची बाईक त्यांच्या कॉलनीच्या आत आली आणि ताराच्या घरासमोर येऊन थांबली. शिवाने गाडी काही अंतरावरच थांबवली, कारण त्याला तो अखिल कुठे राहतो ते बघायचं होतं.
Thanks यार अक्की, खरंच खूप फ्रेश वाटलं तुमच्यासोबत वेळ घालवून, तारा खाली उतरत म्हणाली.
It's my pleasure babe.
तो डोक्यातलं हेल्मेट काढत म्हणाला. चल उद्या सकाळी लवकर ऑफिसला जायचंय, बाय, गुड नाईट. तारा पुढे होऊन त्याला नॉर्मल हग करत म्हणाली. पण जशी तिने स्वतःहून त्याला मिठी मारली तसं शिवाने खूप जोरात स्टेअरिंगवर हात मारला, पण त्यामुळे कारचा हॉर्न वाजला, ते पण खूप जोरात. तसं तारा आणि अखिलचं लक्ष त्या दिशेला गेले. ते बघून शिवा लगेच खाली लपला. कोण मूर्ख इतक्या रात्री हॉर्न वाजवतोय? तारा त्या दिशेला बघत म्हणाली.
जाऊ दे ग, असेल कोणीतरी पिलेला. चल बाय, गुड नाईट.
अखिल म्हणाला. हो, गुड नाईट असं म्हणत तारा आत निघून गेली आणि स्वतःजवळ असलेल्या चावीने तिने दरवाजा उघडला आणि आत जात दरवाजा बंद करून घेतला. इकडे शिवाने हळूच मान वर करून पुन्हा त्या दिशेला पाहिलं तर आता तिथे तारा नव्हती आणि अखिल पण बाईक वळवत होता. दोन घरं सोडून अखिलची बाईक एका घरात शिरली. तसा शिवा नीट उठून बसला.
अच्छा, म्हणजे हा झेंडू याच कॉलनीत राहतो, म्हणून या ताराभोवती त्याचा पिसारा फुलवून नाच रे मोरा नाच डान्स करत राहतो वाटतं.
शिवा स्वतःशीच म्हणाला आणि तो पण त्याची कार घेऊन त्याच्या घरात शिरला. रूम मध्ये येताच त्यांनी वादळासारखे अंगावरचे कपडे काढून फेकले आणि तो सरळ बाथरूम मध्ये निघून गेला. थंड पाण्याच्या शॉवर खाली उभं राहून तो स्वतःचा राग कंट्रोल करायचा प्रयत्न करत होता, पण डोळे बंद करताच त्याला अखिल आणि तारा दोघेही आठवत होते. कधी तो तिच्या खांद्यावर हात ठेवत होता तर कधी ती त्याला मिठी मारत होती. ते दृश्य आठवून त्याचा राग अजून वाढत होता.
इकडे ताराने पण तिचे कपडे बदलले आणि फ्रेश होऊन ती बेडवर आडवी पडली. झोपायचं तर होतं, पण काही केल्या झोप येत नव्हती. त्यामुळे ती उगीचच या कुशीवरून त्या कुशीवर वळत होती. राहून राहून तिला शिवाचा चेहरा नजरेसमोर येत होता. शेवटी वैतागून तिने ब्लँकेट तोंडावर ओढून घेतलं आणि चुपचाप पडून राहिली. एका तासाने कधीतरी तिला झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी एक आळस देत ताराने डोळे उघडले. पण डोळे उघडताच जेव्हा तिने आजूबाजूला पाहिलं तेव्हा तिला ती रूम वेगळी वाटली. तशी ती दचकून उठून बसली. पण जशी ती उठली तसा तिला अजून मोठा शॉक बसला, कारण समोरच्या काउचवर शिवा झोपलेला होता. तिने परत घाबरून अवतीभोवती पाहिलं तर ते तिचं घर नव्हतंच. आता मात्र ती मनातून थोडी घाबरली. तिने लगेच अंगावरचं ब्लँकेट बाजूला करून स्वतःवर एक नजर टाकली, पण तिचे कपडे आणि ती दोन्ही व्यवस्थित होतं. म्हणजे हा मला रात्री किडनॅप करून याच्या घरात घेऊन आलाय, हा विचार मनात येताच ती प्रचंड संतापली आणि रागातच बेडच्या खाली उतरून शिवाजवळ जाऊन पोहोचली. त्याला बघून तिने रागातच हाताची मूठ आवळली. पुढच्याच क्षणी त्याच्या तोंडावर पंच पडणारच होता. तितक्यात तिचं लक्ष त्याच्या निरागस झोपलेल्या चेहऱ्याकडे गेलं आणि तिचा हात जागेवर थांबला. अगदी अशा पॉइंटला की तिच्या हातात आणि त्याच्या चेहऱ्यात फक्त एकाच इंचाचं अंतर शिल्लक होतं. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यामुळे त्याचे केस उडत होते. तो अगदी निवांत झोपलेला होता, लहान निरागस बाळासारखा. ते बघून का कुणास ठाऊक तिचा त्याला मारायला उचललेला हात परत माघारी आला. मला किडनॅप करून हा इथे कुंभकर्ण सारखा लोळत पडलाय, ती स्वतःशीच म्हणाली आणि तिने त्याच्या खांद्याला हात लावत त्याला गदा गदा हलवायला सुरुवात केली.
कोण आहे बे?
शिवा झोपेतच म्हणाला आणि पुन्हा कूस वळवत झोपी गेला. मिस्टर शिवराज पाटील, उठा. माझी झोप उडवून तुम्ही असं निवांत झोपू शकत नाही. ती पुन्हा त्याला हलवत म्हणाली. तशी बिचाऱ्याची झोप मोडली आणि त्याने वैतागून तिच्याकडे पाहिलं.
काय वाईट दिवस आलेत यार माझ्यावर. झोपेत पण हिचा चेहरा दिसतोय.
तो तिच्याकडे बघून म्हणाला आणि परत बाजूची उशी तोंडावर घेत झोपून गेला. आत्ता मात्र तारा भयंकर चिडली. तसं तिने दोन्ही हातांनी त्याच्या तोंडावर असलेली उशी ओढली आणि बाजूला फेकली. तसं त्याने परत वैतागून डोळे उघडले. पण डोळे उघडताच जसा त्याला तिचा चेहरा स्पष्टपणे दिसला तसे भीतीने तिचे डोळे मोठे झाले आणि तो खूप जोरात किंचाळत उठून बसला. त्याचा आवाज ऐकून तिने लगेच दोन्ही कानांवर हात ठेवले, कारण तो जरा जास्तच मोठ्याने ओरडला होता. तो तिच्याकडे बघून हनुमान चालीसा म्हणू लागला. तसं तिने गोंधळलेल्या चेहऱ्याने त्याच्याकडे बघितलं. वेड लागलाय का तुम्हाला?
भूतांना पळवण्यासाठी हनुमान चालीसाच बोलतात ना, की दुसरा कुठला मंत्र असतो?
Shut up, just shut up. काय मूर्खपणा चालवलाय हा? आधी मला सांगा मी इथे कशी आले? तिचा राग बघून त्याने चेहरा नॉर्मल केला आणि तिच्या जवळ जात हळूच तिच्या खांद्याला बोट टच करून पाहिलं. मला ना असं वाटतंय की तुम्हाला वेड लागलंय.
म्हणजे तू भूत नाहीयेस? तू खरंच माझ्यासमोर उभी आहेस?
भूत अशी नाईट ड्रेस घालून हिंडतात का?
काही सांगू शकत नाही बाबा. तुमचं पुणे मॉडर्न सिटी आहे, इथे भूत बिकिनी पण घालून हिंडतील.
फालतूची बडबड करू नका. आधी माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्या की मी इथे कशी आले?
गुड क्वेश्चन, पण याचं उत्तर तू मला सांग. तू इथे माझ्या घरात, माझ्या बेडरूम मध्ये काय करते?
हे बघा, माझ्याशी जास्त शहाणपणा करायचं नाही हा. I know तुम्ही मला रात्री किडनॅप करून इथे आणलं असणार.
रात्री गांजा पिऊन झोपली होतीस का ग? मला किडनॅप करून जर कोणाला आणायचंच असतं तर मी एखाद्या हॉट मुलीला आणलं असतं, तुझ्यासारख्या बॉडी बिल्डरला नाही.
What you mean? म्हणजे मी हॉट नाहीये?
हॉट? आणि तू, तुला हॉट म्हणणं म्हणजे हॉट मुलींचा अपमान करण्यासारखं आहे.
तुम्ही तोंड सांभाळून बोला.
तुला हॉट म्हणणं म्हणजे हॉट मुलींचा अपमान करण्यासारखंच आहे. हे बघ, आता मी तोंड सांभाळून बोललो.
तो स्वतःच्या तोंडावर असलेला हात खाली घेत म्हणाला. तशी ती बिचारी त्याच्याकडे वैतागून बघू लागली. आपल्याला वेड लागतंय की काय अशी तिची अवस्था झाली होती.